या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.
चलो येवला, चलो येवला. शिवसृष्टीत विराजमान होण्यासाठी महाराज येत आहे लवकरच. बहुजन पालक, कुळवाडी भूषण, रयतेचे राजे, स्वराज्य संस्थापक Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या सिंहासनाधिष्ठ पुतळ्याची भव्य मिरवणूक निघणार आहे. सर्व शिवप्रेमींना विनंती आहे की आपण राजाच्या स्वागतासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. ठिकाण माऊली लॉन्स ते शिवसृष्टी. वेळ रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 दुपारी 3 वाजता. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.